जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
तसंच काहीतरी पाठ करू, असंच काहीतरी ऐकू. करुणाकर भाषण, ज्याच्या अंतःकरणामध्ये करुणा उत्पन्न करायची असेल त्याला पाठांतर चांगलं करावं लागेल, चांगलं वाचावं लागेल. 25-25 वर्ष लोकांचं प्रेम मिळवायला हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जसे न लाजता तुकोबारायांच्या कीर्तनाला बसले, तसं आमदारांनी कीर्तनाला बसावं लागेल ना. आणि सगळ्याच आमदारांना कीर्तनाला बसता यावं असं जर वाटत असेल तर साहेबांकडे एकदा डोळे भरून बघावं लागेल ना बाकी आमदारांना. असं कीर्तनात बसावं लागतं बाबा. इतका समाज गोळा करावा लागतो वारकऱ्यांचा. सब चुतो की बाजार में पत्रों का व्यापार चल रहा है दुनिया में. कोणाला चांगलं वाचावं वाटत नाही, चांगलं ऐकू वाटत नाही. हे मनापासूनचा आनंद आहे साहेब. आमचा तालुका मुक्ताईनगर, खडसे साहेबांचा तालुका, आपण सोबत काम केलेलं आहे. चांगल्या लोकांमध्ये, चांगल्या आमदारांमध्ये, कर्तृत्व संपन्न आमदारांमध्ये या महाराष्ट्रामध्ये जे नाव घेतल्याशिवाय अडीच अडीच दशकांचा इतिहास मतदारसंघाचा सांगताच येणार नाही असं महाराष्ट्रातल्या सन्मानजनक आमदारांमध्ये 3-3, 4-4 लाख लोकांचं प्रामाणिक नेतृत्व करण्याची जबाबदारी लोकांनी ज्यांच्यावर दिली आणि त्या कसोटीतून ती वाटचाल सर करण्याचं कौशल्य भगवंतानं ज्या लोकांमध्ये दिलं त्यातलं एक महत्वपूर्ण नाव आपलं आहे. याचा आम्हा सगळ्यांना आनंद आहे. हा वारकरी समाज प्रेम करतो आणि असलं पाहिजे महाराज. वारकरी जीवन प्रणाली फार महत्वाची जीवनात. तुम्ही बघा, सनातन वैदिक हिंदू परंपरेमध्ये राजाकडे काही गुण असावे लागतात. नृपो विमलेन, राजा हा विनयाचा असावा, शीतल असावा, समाधानी असावा, समाजात राहणाऱ्या समाजाला घेऊन चालणारा असावा. नाही तर पद मिळालं मोठं आणि समाजाशी कुठली नाड नाही, त्याला काय करतात. पण मी आनंद व्यक्त करेन साहेबांच्या खाली इथं काम करणाऱ्या सगळ्या टीमचं, इथल्या नगरसेवकांचं, या परिसरातल्या या मतदारसंघातल्या सगळ्या झेडपी सदस्यांचं, पंचायत समितीच्या सदस्यांचं, सभापती महोदय मगाशी भेटले त्यांचं, एकट्या आमदार साहेब त्यांचं जर खालची टीम वर्क करणारी मंडळी टीम चांगली नसेल तर आमदार साहेबांचं काम शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत नाही. धन्यवाद दिले पाहिजे त्या सगळ्या लोकांना. 30 माणसं 20-20 वर्ष निवडून येतात, 25-25 वर्ष निवडून येतात. जिथं टीम वर्क आहे शेवटच्या घटकापर्यंत पोहोचता येत आहे. शेवटचा माणूस ज्याला मतदारसंघातला कळाला, भगवंत आशीर्वाद देतो महाराज. आयुष्यभर नाव राहतं.
चांगल्या बोलणाऱ्या लोकांमध्ये, चांगल्या वाचणाऱ्या लोकांमध्ये हे कौशल्य परमात्मा सहज देऊन देतो. अहो पत्रकार अभ्यास करून जायचे पुरवणी मागण्यावर, राज्यपालांच्या अभिभाषणावर आज काय चर्चा होणार आहे, काय बोलल्या जाणार आहे. काही काही लोकांची टीव्हीला स्टेटमेंट बघितले की अंतःकरण दुखावतं. यांना कळत नसेल का आपण ज्ञानोबारायांच्या भूमीत बोलतोय, आपण तुकोबारायांच्या भूमीत बोलतोय, आपण हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराजांच्या भूमीत बोलतोय. अरे घरातली तरुण पोरगी, तिचा वडील सोबत टेलिव्हिजन बघत असतील, त्यावेळेला आपलं स्टेटमेंट ऐकतील, काय वाटेल त्या घरातल्या तरुण पोरीला, माझ्या महाराष्ट्रातला एक लोकप्रतिनिधी असं वाक्य वापरतोय, असं काहीतरी भाषण बोलतोय की माझं अंतःकरण दुखावतंय. म्हणून मला असं वाटतं चांगलं आपल्याला बोलता आलं नाही चालेल, पण निदान कोणाचं अंतःकरण दुखावलं जाईल. मला एका मतदारसंघातल्या माऊलीने फोन केला का आणि मला सांगितलं, महाराज मी अगदी नारदाच्या गादीवरून तुम्हाला सांगतोय, त्या माई इथं कीर्तनाला बसलेल्या असतील, त्या मला सांगितलं, महाराज आम्ही नशीबवान आहे, असं ऐकायला मिळत नाही लवकर. म्हटलं का हो, काय झालं? अहो आम्हाला ते आमदार मिळाले ज्या आमदारांनी आम्हाला भाषणातून सांगितलं होतं, मला सद्गुरू गजानन महाराज संस्थान शेगावची जशी शिस्त आहे तशी शिस्त या मुरबाड मतदारसंघाला लावायची. शिस्त लावण्याकरता सुद्धा, विकास करण्याकरता सुद्धा ज्या आमदारांना विजन एखाद्या संत परंपरेच्या संस्थानातलं आहे त्यांच्या अंतःकरणात मृदू संत परंपरेची भावना असल्याशिवाय ती वाणी ओठावरती येत नाही महाराज, येत नाही. मला काल त्या माईने फोन केला आणि सांगितलं तेवढं ते सामर्थ्याने गजाननाचं म्हणा. म्हटलं म्हणतो, काळजी करू नका, हे प्रेम मिळणं साधन नाही. त्यामुळे चुकीचा प्रभाव जीवनावर झाला, कुठेही मनुष्य अनुसरण करतो, तसं होऊ नये. शेवटचं सांगतो तुम्हाला, संगा संजायते कामात कामात क्रोधो विजायते. ज्याच्या आयुष्यातला संग उत्तम आहे, गोड आहे, त्याच्या आयुष्यात अनुकरणाच्या आणि अनुसरणाच्या दिशेनं सहज प्रवास सफल होऊ शकतो. तुकोबाराय म्हटले, नाटकात जीवन जगू नका, अनुसरणात जीवन जगा. तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो आणि पहिलं चरण म्हणायला लावतो. प्रस्तावना मोठी करतो एवढ्या करता की अभंग सहज करेल. अनुकरण आणि अनुसरण 100% आपल्या लक्षात आलं. अनुसरण या शब्दाचा अर्थ आहे शरणागती, अभिनय नाही, विनय येतो. ज्यांनी ज्यांनी अनुकरण केलं त्यांना थारा मिळाला नाही. एक श्लोक सांगतोय, एका सिंहिणीच्या मुखातला श्लोक आहे. शूरोसी कृतविद्योसी दर्शनीयोसी पुत्रते यस्मिन कुले त्वमुत्पन्नो गजस्ततरण हन्यते. एका सिंहिणीच्या मुखातला श्लोक आहे. पंचतंत्रानं त्याचं गोड वर्णन केलेलं आहे.
बर, काय नेमकं हे प्रकरण? प्रकरण फार गोड आहे. एका सिंहाला तळ्यावर पाणी प्यायला जावं लागलं आणि तो पाणी प्यायला गेला. पाणी पिता पिता त्या तळ्यावर आलेली एक कोलीन त्यानं पाहिली. कोलिनीच्या पोटात बच्चे होते. पाणी पिता पिता याचं लक्ष तिच्याकडे गेलं. पाण्यानं डरकाळी फोडली. याला वाटलं पाणी तर आहे, खाद्य सापडलं. मोठ्यानं डरकाळी फोडली. ती डरकाळी ऐकता बरोबर ती इतकी घाबरली, इतकी घाबरली का गर्भवती होती. भीतीच्या नादात उडी मारायला लागली आणि उडी मारता मारता तिच्या गर्भातलं बच्च त्या नदीत पडलं, त्या तळ्यात पडलं. पळत सुटली. मृत्यूच्या भीतीनं वळून सुद्धा का आलेलं नाही जन्माला घातलेल्या बच्च्याकडं, त्या पोराकडं, त्या बच्चड्याकडं. पळत सुटली. सिंह त्या पिलाजवळ गेला. काय केलं असेल त्याला? तुम्ही बोर झाले का? मी घरी जाऊ का? काय केलं असेल तरी पण त्याला खाल्लं असेल, मारलं असेल, त्याला उचललं आणि खांद्यावर घेतलं. ही कृती बघितल्यानंतर ते श्लोक, तो त्या श्लोकाचा अन्वय असा सांगताय की मोठी माणसं चिल्लर माणसाबरोबर वाद घालत बसत नाही. म्हणून सगळ्या सिंहांना माझी प्रार्थना आहे, कोल्या लांडियांसोबत वादात पडू नका. वादही असा करा की त्या मर्दाच्या वादाचं चिंतन, वादाची सुद्धा चर्चा झाली पाहिजे. जनाबाईने वाद घातला, भांडण केलं, पण कोणाबरोबर? देवाबरोबर. जनाबाईच्या भांडणावर कीर्तन करावं लागतं. मी अनेक भांडणं आईसाहेबांच्या कृपेनं महाराष्ट्रामध्ये जनाबाईचे प्रकाशित केले. त्यातलं एक प्रसिद्ध भांडण आहे, जरा भांडून दाखवतो तुम्हाला. पुण्यवंत पाताळ लोकी नेला, पुण्यवंत पाताळ लोकी नेला, तरी तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिमानाचा अपमान केला, कीर्तिमानाचा अपमान केला, बंद झाला तुझा दरबार, बंद झाला तुझा दरबार, बंद झाला तुझा दरबार, बंद झाला तुझा दरबार.
सर्व वाणाचा बहु केला छळ. कीर्ती वाणाची पाडिले बाळ. सखा म्हणविती त्याचे बळ. जनी म्हणे मी जाणे तुझा खेळ. धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.